निमित्त समतानगरमध्ये पेन वही खऊ येथे समतानगर भागात शिवजयंती सर्व जाती धर्मांच्या लोकांनी मिळून उत्साह साजरी केली यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गांधी पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व प्रमुख उपस्थिती भीम आर्मीचे जयलाभ शेख होते जयंतीनिमित्त लहान मुलामुलींना वही पेन शालेय साहित्य गोड पदार्थ जिलेबी व वा चॉकलेटचे वाटप प्रमुख पाहुणे व सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी संदीप शिंदेसाहेब म्हणाले की शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे कायद्याचे पालन करून पोलिसांना मदत करून शिवजयंती साजरी करावी असे संबोधले यावेळी जयलाभ शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते महिलांपासून लेकरांपर्यंत शेतकरी ते शेतमजूर व शेतींचा पिकांची काळजी घेणारे व रयते हित जपणारे अन्याय अत्याचार होऊ न देणारे न्यायप्रिय बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन करणारे करणारे हितासाठी सर्वस्वी त्याग राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असे यावेळी जयलाभ शेख म्हणाले या कार्यक्रमाचे नियोजन व आभार विजय बल्लारी यांनी मानले यावेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल पांडुरंग खरात सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी सचिन शिरसाट पप्पू कोळेकर सतीश पावशे संभाजी मामा कांबळे बसू जडगे राकेश कांबळे गोकुळ गवारे व हनुमंत कांबळे सहित भागातील नागरिक व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवाजी महाराज करण्यासाठी हा घेतले तरी त्यांचा त्यांच्याबद्दलचं ज्ञान त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला शिवाजी महाराज हे काय आहे त्यांची आपल्याला जयंती खरं जर साजरी करायची असेल तर त्यांनी जे आचार विचार या समाजाला दिलेले आहेत त्या आचार विचारांत काही प्रमाणात जरी आपण पालन केलं तरी आपण जयंती साजरी केली असं मानलेलं आहे छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करू शकतो टाकींचे नियम पाळण्यात उद्या तर समाजामध्ये शांतता वतीन करणे जोर अन्याय न करणे आता छोट्या छोट्या गोष्टीतून आपण महाराजांची सर्व साजरी करू शकतो आज दोन फेब्रुवारी हा वार्षिक शिवजयंती शिवोत्सव साजरा केला जातो भारतभर लवकर

अमतानगरमध्ये शिवजयंती अति व सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या भागातले सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी असतील व आमचे कोडेकर असतील व सचिन असतील या भागातले सर्व कार्यकर्त्यांनी मिळून विजय बल्लारी यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो लहान मुलांना वया आणि पुस्तक वाटण्याचं काम केलं आज बघितलं तर निमित्त इथं तिथं कार्यकर्ते डिजिटल फोटो वगैरे लावून फालतू खर्च करून विजय वगैरे वाजवून लोक ते वाजवण खर्च करतात त्या सर्व वस्तूला विजय भंडारी व त्यांच्या मित्रमंडळाने फाटा देऊन एक चांगला आगळा वेगळा वुकर। उप उपक्रम या भागामधला राबविला मुलांना वही पेन चॉकलेट आणि खोड रबर याचं कंपास वगैरे अनेक भेटवस्तू झाली या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गांडी पोलीस स्टेशनचे ए पी आय संदीप शिंदेसाहेब व या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागात येऊन शिवजयंती अतिउत्सामध्ये साजरी केली